मंडळी, सध्या माढा, सांगली आणि बारामती या तिन्ही लोकसभा मतदारसंघातले टर्न अँड ट्विस्ट कमी व्हायचं नाव घेत नाहीयेत. रोज उठून कोण ना कोणतरी उमेदवारीवरून नाराज होतंय. काही ठिकाणी पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू आहे तर काही ठिकाणी कोणी पक्षाला रामराम ठोकतंय. कोणता तरी नेता एकदा अपक्ष निवडणूक लढवण्याची भाषा करतोय तर दुसऱ्या क्षणाला जाहीर झालेल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचं म्हणतोय. नेमका काय कुटाणा सुरू आहे त्यांच्या त्यांच्या लेवलवर हे सामान्य जनतेच्या डोक्याच्या बाहेरची गेम आहे. असो, त्यापैकी baramati loksabha मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास महायुतीकडून sunetra pawar यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून राजकीय घडामोडींना बारामतीत प्रचंड वेग आलाय. अजितदादांनी त्यांना होणारा विरोध, नेत्यांची नाराजी दूर करण्यासाठी कंबर कसली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना बारामतीत बोलावून महायुतीतील नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची मनधरणी सुरू आहे. नुकतंच विजय बापू शिवतारे, हर्षवर्धन पाटील यांसारख्या बड्या नेत्यांना अजितदादांनी sunetra pawar यांच्या मागे ताकद उभी करण्यासाठी तयार केले. पण दुसऱ्या बाजूला शरद पवार मात्र त्यांचे जुने हुकमी डाव वापरून supriya sule यांना बळ द्यायचा प्रयत्न करतायत. म्हणजे baramati loksabha मतदारसंघातील जवळपास सर्वच तालुक्यांमधले महत्त्वाचे नेते आणि गाव पुढारी अजित पवारांसोबत गेले असले तरी शरद पवार मात्र पुन्हा एकदा तळागाळापर्यंत पोहोचून छोट्या छोट्या सभा घेत आहेत. तिथं नव्यानं तयार होणारे तरुण पुढारी असोत किंवा गावातले जुने जाणते मुरब्बी लोकप्रतिनिधी त्यांना सोबत घेऊन आपुलकीनं चौकशी करून त्यांची मनं वळवत आहेत. खरं तर तळागाळातला लोकसंपर्क, बेरजेचं राजकारण हेच शरद पवारांच्या राजकीय यशाचं गमक मानलं जातं. यंदा उमेदवार म्हणून जरी supriya sule विरुद्ध sunetra pawar अशी लढत होणार असली तरी मैदानात खरा सामना हा ajit pawar विरुद्ध शरद पवार यांच्यातच होणार आहे. त्यामुळं आता शरद पवारांनी बारामतीत अजितदादांची कोंडी करण्यासाठी नेमके कुठे कुठे काय काय डाव टाकलेत हे आता आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, एखाद्या गावखेड्यात जरी सभा सुरू असली तरी पवार साहेब त्या गावातल्या कार्यकर्त्यांची नावं तोंडपाठ ठेवतात. शरद पवारांना एकदा भेटलेला माणूस पुन्हा तीस चाळीस वर्षांनी भेटायला आला तरी पवारांना त्याचं नाव लक्षात असतं असे त्यांचे कार्यकर्ते आवर्जून सांगतात. मागे एकदा शरद पवार यांच्या भाषणातली एक क्लिप व्हायरल झाली होती. पवारांनी केवळ आवाजावरून गर्दीत घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्याला ओळखलं होतं म्हणून त्यांच्या समर्थकांनी ती क्लिप जोरदार व्हायरल केली होती. तसं तर शरद पवार हे त्यांच्या राजकीय खेळीनं अनेकांना धक्के देत असतातच, पण बऱ्याचदा लोक त्यांच्या स्मरणशक्तीमुळेही अवाक होतात. दरम्यान आता पक्षफुटीनंतर निर्माण झालेलं राजकीय वादळ, पक्षांच्या अस्तित्वाची लढाई यासाठी शरद पवारांनी आता पुन्हा एकदा ग्राउंड लेवलला उतरून मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली. थेट सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळायचं, त्यांची मतं जाणून घ्यायची, त्यांच्याशी संवाद साधायचा, प्रश्न समजून घ्यायचे, ते सोडवण्याची आश्वासने द्यायची आणि आश्वासने पूर्णही करण्यासाठी पाठपुरावा करायचा, ही पवारांच्या कामाची पद्धत. नुकताच शरद पवार यांनी बारामती तालुक्यातील दुष्काळी भागाचा दौरा केला. त्यांच्या त्या दौऱ्याला अजित पवारांच्या भूमिकेशी संमत असलेल्या गाव पुढाऱ्यांनी मुद्दाम दांडी मारली. मात्र त्या संबंधित गावात छोट्या छोट्या सभा घेत शरद पवारांनी गावगाड्यातील नागरिकांसोबत संवाद साधला.
तिथं केलेल्या भाषणातून शरद पवारांनी पहिल्या काळातल्या निवडणुकींचे दाखले दिले. त्यांची पहिली निवडणूक कशी होती हे सांगत जुन्या आठवणींना उजाळा दिला. वर्तमानातील राजकीय आव्हानांचा अप्रत्यक्षपणे उल्लेख करून गावकऱ्यांना प्रश्न सोडवण्याचा शब्द देऊन टाकला. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार शरद पवार यांनी बारामती तालुक्यातील उंडवडी, कडेपठार, सुपे आणि आसपासच्या भागातील दुष्काळाची स्थिती जाणून घेतली. त्यावेळी घेतलेल्या सभेत त्यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. ते म्हटले की मी विश्वासानं काही लोकांवर इथली जबाबदारी सोपवली होती, मात्र पाण्याबाबतचे तुमचे काही प्रश्न सोडवण्यात त्यांना अपयश आलं. आता यापुढे मी स्वतः या प्रश्नात लक्ष घालणार आहे. लोकांच्या प्रश्नावर बोलत असताना शरद पवार यांनी पुढे सध्याच्या राजकीय स्थितीवरही भाष्य केलं. ते म्हणाले की आमचा संघर्ष भाजपासोबत आहेच, पण आमच्यातून जे बाहेर गेले दुर्दैवाने आमचा संघर्ष त्यांच्याशी आहे, त्यामुळं आपल्याला त्यांच्या विरोधात आता ताकदीनं लढायचं आहे असा संदेशही त्यांनी उपस्थितांना दिला. त्या सभेनंतर दौंड तालुक्याकडे जाताना शरद पवार यांनी रस्त्यात येणाऱ्या वेगवेगळ्या गावात त्यांचा ताफा थांबवत सत्कार करण्यासाठी उभ्या असलेल्या वयोवृद्ध जुन्या सवंगड्यांची विचारपूस केली. त्यांचे व्हिडिओ आता मतदारसंघात चांगलेच व्हायरल होत आहेत. दरम्यान एकीकडे तालुका, जिल्हा पातळीवरील मोठे नेते, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायती अशा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडून आलेले पुढारी हे अजित पवारांसोबत गेले असले तरी सामान्य गावकरी अद्याप शरद पवारांच्या हाकेला ओ देत असल्याचं दिसतंय. तसंच शरद पवार यांनी आता पुणे आणि बारामतीमध्ये बेरजेच्या राजकारणाला सुरुवात केली आहे. पवार यांनी राजकारणात कुणी कुणाचा कायमचा मित्र आणि शत्रू नसतो हे दाखवून दिले. राजकीय वैर विसरून त्यांनी आजवर अनेक कट्टर विरोधकांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली. हा अजितदादांसाठी धक्काच मानला जातोय. मागच्या महिनाभरापूर्वी पवारांनी भोरचे माजी आमदार अनंतराव थोपटे यांच्याबरोबर असलेलं शत्रुत्व विसरून तब्बल पंचवीस वर्षांनी त्यांची भेट घेतली होती. त्याच धर्तीवर आता बारामतीतील पवार यांचे पारंपरिक विरोधक असलेल्या काकडे कुटुंबियांची तब्बल पंचावन्न वर्षांनी भेट घेऊन पवारांनी राजकारणातील विरोधाला तिलांजली दिली आहे. मंडळी, बारामतीमध्ये पवार आणि काकडे कुटुंबियांमध्ये कायम शत्रुत्व राहिलेलं आहे. शरद पवार यांनी baramati loksabha मतदारसंघात प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणाला सुरुवात करण्यापूर्वी बारामतीवर काकडे कुटुंबियाचं वर्चस्व होतं. बारामतीमध्ये एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या कालावधीत काकडे कुटुंबियाची चलती होती. मात्र पवार यांनी बारामतीत प्रवेश केल्यानंतर काकडे कुटुंबियाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला. पवार यांच्या हाती बारामतीची सूत्रे आल्यानंतर काकडे कुटुंब मागं पडलं. खरं तर अजितदादांनी गेल्या काही वर्षापासून काकडे कुटुंबियाशी जुळवून घेण्यास सुरुवात केली होती. त्यांनी शेतकरी कृती समितीचे नेते सतीश काकडे यांचे चिरंजीव अभिजित काकडे यांना सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदावर संधी दिली होती. पण आता baramati loksabha निवडणुकीच्या प्रचाराला रंगत आली असताना शरद पवार यांनी काकडे कुटुंबियाची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आले. माजी खासदार संभाजीराव काकडे यांच्या पत्नी कंठावती काकडे यांचं नुकतंच निधन झाले. त्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी काकडे कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केल्याचं कळतंय. सध्या जरा आपण baramati loksabha मतदारसंघातील तालुकानिहाय राजकीय परिस्थितीवर थोडक्यात नजर टाकू. बारामती तालुक्याबद्दल बोलायचं झाल्यास उपमुख्यमंत्री ajit pawar हे स्वतः गेल्या अनेक वर्षापासून बारामती विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत असल्यानं तिथल्या राजकारणावर त्यांची घट्ट पकड आहे. त्यामुळे तालुका स्तरावरील बहुतांश पुढारी हे अजित पवारांसोबतच आहेत. त्यात जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि धनगर समाजात चांगला संपर्क असणारे विश्वास नाना देवकाते यांचाही समावेश आहे. पण बारामती म्हटलं की लोकांना सर्वात पहिलं नाव आठवतं ते म्हणजे शरद पवारांचं.
त्याचं कारण म्हणजे पवारांनी केलेला बारामती तालुक्याचा विकास. त्यात मागच्या पंधरा वर्षात supriya sule यांनीही बारामती लोकसभेवर चांगली कमांड प्रस्थापित केली आहे. त्यांचा जनसंपर्कही चांगला आहे. सर्वांशी असणारे त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध, शरद पवारांची कन्या म्हणून मिळणारी सिंपत्ती, शरद पवारांची लिगसी आणि त्यांचा तगडा जनसंपर्क, पवारांनी अजितदादांच्याच घरातल्या लोकांना म्हणजे त्यांचे बंधू श्रीनिवास पवार, वहिनी शर्मिला पवार आणि पुतण्या युगेंद्र पवार यांना प्रचारात उतरवलं असल्यानं या गोष्टी supriya sule यांच्या पथ्यावर पडू शकतात असं बोललं जाते. दुसरा आहे इंदापूर तालुका. इंदापूर विधानसभेचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांनी सुरुवातीपासूनच अजित पवारांची साथ दिली आहे. इंदापूर विधानसभेवरून नाराज असलेले हर्षवर्धन पाटील यांनीही नुकतंच महायुती धर्म म्हणून अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar यांचा प्रचार करणार असल्याचं सांगितलंय. भरणे आणि पाटील कुटुंबाव्यतिरिक्त इंदापूर तालुक्यात दशरथ माने यांचं कुटुंब राजकीयदृष्ट्या शक्तिशाली समजलं जातं. राष्ट्रवादीतील फुटीनंतर दशरथ माने यांचे पुत्र आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रवीण माने हे शरद पवारांसोबत होते. मात्र काही दिवसांपूर्वीच प्रवीण माने यांनीही पत्रकार परिषद घेत आम्ही sunetra pawar यांना पाठिंबा देत असल्याची घोषणा केली. पुढे दौंड तालुक्याबद्दल बोलायचं झाल्यास दौंड विधानसभेवर भाजपाचे राहुल कुल हे विद्यमान आमदार आहेत, तर त्यांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी असलेले माजी आमदार रमेश थोरात हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. त्यामुळे हे दोन्ही नेते सध्या sunetra pawar यांच्या प्रचारासाठी एकत्रितपणे काम करत आहेत. तसंच तालुक्यातील पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत अशा ठिकाणी निवडून गेलेले नेतेही महायुतीच्याच प्रचारात दिसत आहेत. त्यानंतर पुरंदरबद्दल बोलायचं झाल्यास पुरंदर विधानसभेवर काँग्रेसचे संजय दादा जगताप हे आमदार आहेत. ते supriya sule यांच्या प्रचारात सक्रिय असले तरी माजी आमदार दादा जाधवराव, शिवसेनेचे नेते व माजी राज्यमंत्री विजय शिवतारे आणि पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे ही मंडळी महायुतीच्या उमेदवारासाठी काम करत आहेत. मात्र भोर, वेल्हा आणि मुळशीच्या काही भागात supriya sule यांच्यासाठी अनुकूल स्थिती असल्याचं दिसतंय. काँग्रेस आमदार संग्राम थोपटे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी घोषणा होताच भोरमध्ये सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी जाहीर सभेचं आयोजन केलं होतं. पण त्यानंतर लगेचच sunetra pawar, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी संग्राम थोपटे यांचे वडील आणि राज्याचे माजी मंत्री अनंतराव थोपटे यांची भेट घेतली होती. खडकवासल्याबद्दल बोलायचं झाल्यास या मतदारसंघात भाजपचे भीमराव तापकीर हे विद्यमान आमदार आहेत. तसंच राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकर यांचं कार्यक्षेत्र देखील त्याच खडकवासला भागात असल्यानं महायुतीच्या उमेदवाराला तिथून राजकीय ताकद पुरवली जाईल असं दिसतंय. फुटीनंतर baramati loksabha मतदारसंघात पवार कुटुंबातीलच दोन सदस्य एकमेकांसमोर उभे ठाकल्यानं दोघांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनलेली आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, baramati loksabha मतदारसंघात यंदा नेते पुढाऱ्यांवर असणारा अजितदादांचा प्रभाव कामी येणार का तळागाळातल्या कार्यकर्त्यांशी असलेला शरद पवारांचा जनसंपर्क? शरद पवारांचं बेरजेचं राजकारण अजित पवारांवर भारी पडणार का? कोण होईल बारामतीचा पुढचा खासदार, supriya sule की sunetra pawar? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.